आज पेडगावचं मैदान चालू आहे आणि आज आपल्यासोबत सुप्रसिद्ध बैलगाडा मालक, भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ पाटील आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज पेडगावचं हिंद केसरी मैदान म्हणजेच बैलगाड्यातली पंढरी, कसं चाललंय मैदान आजचं?
सुंदर आयोजन आहे. म्हणजे ज्या मैदानाची अपेक्षा <clears throat> वर्षभर प्रत्येक गाडा मालक करतो तो मैदान आज सुरुवात झाली.
हम्म.
नियम अटी सगळ्या जशा रूल्स रेग्युलेशन जसे पाहिजेत तसेच शिस्त पद्धतीचं मैदान सुरू आहे. सकाळपासून मी प्रत्येक गट बघत आलो आहे.
हम्म.
म्हणजे सुंदर गट, कुठला लहान बैलगाड्यांवाल्यावरती कुठला अन्याय नाही, काय नाही, सुंदर असं सगळं नियोजन आयोजन आहे. आणि पेडगावची वाट सगळेजण आतुरतेने प्रेक्षक गाडा मालक सगळे बघत असतात आणि सगळेजण आनंद घेतात आणि आम्हीही आनंद घेतो पेडगाव मैदानाचे.
नक्कीच शेठ, आज भुंगाचं खरा भुंगा आणि चिमण्या पळणार आहे खरा, म्हणजे पब्लिकच्या मनात ही जोडी घर बसून राहिली की कशी जोडी पळते आज, काय सांगाल, कसं नियोजन झालं होतं काय हे?
पहिलंच नियोजन झालं होतं आणि गाडी पळवायचीच होती.
हां हां हां
आज पेडगावचा योग आला आणि पैरा जुळून आला आणि गाडी आज प्रेक्षकांच्या मनातली जोडी आहे आणि त्यांच्यासाठी आणि भुंगाच्या चाहत्यांसाठी, चिमण्याच्या चाहत्यांसाठी ही गाडी सुंदर स्पीड लागेल.
हां हां पेडगावचं मैदान आयोजन कसं काय म्हणजे वाटतं तुम्हाला? कारण एक गाडी एक बैल एक नोंद, कसं वाटलं तुम्हाला आयोजन?
सुंदर. माझ्या मी दीड वर्षापूर्वीच असा स्वतःच एक मुद्दा मांडला होता का असं नियोजन झालं पाहिजे, कारण की गटामध्ये कुठली मोठी गाडी लागली का दुसऱ्या बैलगाड्यावर अन्याय होतो आणि मोठा गाडा मालक जेव्हा असतो तेव्हा छोट्या गाड्या मालकांना किंवा दुसऱ्या मोठ्या गाडीवाल्यांना सांगतो का तू या गटात झोपू नको, मी त्या गटात पळणार आहे.
हां हां हम्म हम्म
पण आज जे मी दीड वर्षापूर्वी मनामध्ये आणि एक विचार आमची चर्चा झाली होती तेच आज प्रत्यक्षात बघतोय. आणि आज गरीब असू दे किंवा मोठा गाडा मालक असू दे, सगळ्यांना जो तास आहे चिठ्ठीवरती त्याच्यामध्ये पळायला लागतंय आणि आज खरी लढत आहे आणि आज खरी कसरत आहे. कोणालाही कुठेही लागू दे, पळणंच आहे आणि पळायला लागणार. मी कमिटीचा पण खूप मनापासून धन्यवाद करेन.
शेठ, कुठेतरी मुंबईची नंदी म्हटलं तर त्यांना पब्लिकला भीती वाटतच नाही. आता उदाहरण भुंगा आहे आपला, काही वाटतच नाही, पण इकडच्या बैलांना शक्यतो कडने पळायला भीती वाटते. पण एकंदरीत तुमचा म्हणजे मुंबईच्या नंदीचा सर्व चांगला आहे पब्लिकने, त्यामुळे तुम्हाला कधी भीती वाटली नसेल.
नाही, उलट कडेला लागल्यानंतर मी आणखीन खुश होतो.
हां
आमचा चाहता वर्ग सगळ्या खुश होतो, कारण की आमची बैलं ही मुंबईला कडनीच पळतात आणि त्याच्यामुळे काहीच वाटत नाही.
हां बरोबर,
उलट कड लागल्यावरती आणखीन मी खुश होतो, कारण की मला माहिती आहे कड लागला म्हणजे भुंगा चार उड्या जास्तच पळणार.
हां बरोबर बरोबर.
शेट, आपला भुंगा आता कुठंतरी दोन्ही खांदी पब्लिकनं फिट आहे, कुठल्याही बाजूने गाडू लागू दे. आता शाकीरबाईंशी पण आम्ही मगाशी चर्चा केली, त्यावेळी शाकीरभाई पण म्हटले की आता आपल्याला लॉट एका चिठ्ठीवर पळायचं होतं, त्यामुळे पहिरा असा पाहिजे होता की गाडी कुठल्याही बाजूने लागली तरी काही अडचण नाही झाली पाहिजे. आणि भुंगा हा पब्लिकनं दोन्ही बाजूनं ठाम पाळणारा बैल आहे, काय सांगाल?
भुंगा पब्लिकने पळत होता म्हणून आपण त्याला विकत घेतला, कारण की मुंबईमध्ये बिनजोडचं क्षेत्र खूप म्हणजे आम्ही बिनजोडचे खेळणारी व्यक्ती आहेत म्हणून मुंबईचा खेळ आम्हाला आवडतो आणि मुंबईच्या खेळामध्ये आम्हाला बिंजोडचा बैल पाहिजे होता, तो पण पब्लिकचा ठाम पाहिजे होता. त्याच्यामुळे भुंगा हा पब्लिकचाच होता आणि आम्ही पब्लिकचा आहे म्हणूनच त्याला विकत घेतला होता.
अं, शेठ, आता चिमण्या एक आता चालू सीझनला टॉपमध्ये पळतोय, मग पायऱ्याचं नियोजन कसं लागलं होतं काय?
पैराचं नियोजन आपले मोठे बंधू आहेत सुरेंद्र पाटील आणि अमित शेठ, या दोघांची चर्चा झाली होती आणि दोघांनी घडून आणला होता आणि दोघांचं बोलणं झालं, मलाही माहीत नव्हता, पण मला बोला जी गाडी आपल्याला अपेक्षित आहे तीच गाडी आपल्याला पळवायची, तर मग त्यांचं नियोजन ठरलं होतं आणि त्यांनी नियोजन घडून आणलं आणि आज पळणार ही गाडी.
हां हां मग आता गाडीवरती ड्रायव्हर कोण बसणार आहे?
नानाच बसणार गाडीवरती ड्रायव्हर, कारण की भुंगा नानांच्या हातावरती चांगला पळतो म्हणून नानाच बसणार आहेत गाडीवरती.
हां.
तिन्ही फेरे नानाच बसतील गाडीवरती.
अं, शेठ, आता काल अं, नानांचा वाढदिवस होता, अं, नानांना काय शुभेच्छा दिल्या कालच्या?
मी नानांना यूट्यूबमार्फत आज शुभेच्छा देणार होतो, पण आज तुम्हीच विचारलं. नानांना माझ्या पूर्ण जेवढे आमचे ग्रुप आहेत ग्रुपकडून नानांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, दीर्घ आयुष्य लाभो, देव त्यांची सर्व इच्छा पूर्ण करो आणि आई जगदंबेकडे मी एक मागणं मागेल, नानांचं शरीर नानांचं कुटुंब खूप सुखी आणि समाधान ठेवो, हीच देवाकडे मी प्रार्थना करेल.
ठीक आहे, चालेल शेठ. आता गट क्रमांक पासष्टमध्ये आपल्याला एक टॉप चौसष्टमध्ये चिमण्या आणि भुंगा पळताना दिसणार आहे.
चौसष्टमध्ये.
तुम्हाला आणि भुंगाला पुढील मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.